महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक सुरक्षा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर 161.68 करोड रुपयाचा घोटाळा केल्याचा आरोप समाजसेविका अंजली दमानिया यांनी केलेला आहे. नक्की धनंजय मुंडे यांनी हा घोटाळा केला आहे का? नक्की हे प्रकरण काय आहे? खरंच अंजली दमानिया यांनी आरोप लावलेले खरे आहेत की खोटे, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. 2 जुलै 2023 ते 26 नोव्हेंबर 2024 या कालावधीत धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना हा मोठा घोटाळा केल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला. आता हा घोटाळा नक्की कसा केला हे समजून घेण्याआधी या घोटाळ्यामागची पार्श्वभूमी समजून घेऊया. 5 डिसेंबर 2016ला केंद्र सरकारने एक योजना आणली आणि त्या योजनेमध्ये असं स्पष्ट लिहिलं होतं की शेतीविषयक वस्तू खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना डायरेक्ट DBT द्वारे लाभ देण्यात येणार आहे. 19 एप्रिल 2017ला कृषी विभागाने एक GR पारित केला. त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की शेतीविषयक वस्तू घेण्यासाठी डायरेक्ट शेतकऱ्यांना DBT द्वारे लाभ मिळणार आहे. त्यामध्ये बियाणे, खते, कीटकनाशके अशा अनेक वस्तू होत्या. 12 सप्टेंबर 2017ला अजून एक नियम पारित करण्यात आला. त्या नियमानुसार सरकारी कंपनीमध्ये बनणारे बियाणे, खते सोडता बाकी सर्व वस्तूंचा लाभ DBT द्वारे देण्यात येणार होता. महाबीज असेल, KVK असेल, या कंपनीमध्ये बनणाऱ्या वस्तू डायरेक्ट शेतकऱ्यांना देण्यात येणार होत्या. पण या कंपन्यामध्ये ज्या वस्तू बनणार नाहीत त्यांचा DBT द्वारे लाभ जो आहे तो शेतकऱ्यांना देण्यात येणार होता. 12 एप्रिल 2018ला नियोजन विभागाने एक ठराव पारित केला आणि त्या ठरावामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की मुख्यमंत्री DBT मध्ये असणाऱ्या 62 वस्तूमधील एकही वस्तू वगळू शकत नाहीत. जर का त्यांना DBT द्वारे लाभ देण्यासाठी एखादी वस्तू ॲड करायची असेल तर ती वस्तू ते ॲड करू शकतात, पण त्या 62 वस्तूमधून ते वस्तू वगळू शकत नाहीत. वस्तू वगळण्याचा अधिकार एका समितीला होता. DBTचं वाटप करताना काही समस्या निर्माण झाली तर ही समिती त्या 62 वस्तूंमधून काही वस्तू वगळू शकत होत्या आणि ही समिती महाराष्ट्र सरकारचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली काम पाहत होती. 12 मे 2022 मध्ये महाराष्ट्र सरकारने सोयाबीन, कापूस आणि तेल बियांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होत असल्यामुळे प्रोत्साहन निधी म्हणून 1000 कोटीचा निधी मंजूर केला आणि इथून पुढेच या घोटाळ्याला सुरुवात झाली.
एकूण 5 वस्तू खरेदी करताना हा घोटाळा झाल्याचा आरोप दमानिया यांनी केलेला आहे. त्यामध्ये nano urea, nano DAP, metal aldehyde, battery spares आणि कापूस साठवण्याच्या पिशव्यांचा समावेश आहे. दमानिया यांचं म्हणणं आहे की नॅनो युरिया आणि नॅनो DAP खरेदी करताना बाजारभावापेक्षा जास्त किंमत देऊन याची खरेदी करण्यात आलेली आहे. इफको या कंपनीकडून या दोन वस्तूची खरेदी झालेली आहे. नॅनो युरियाचा बाजारभाव 92 रुपये प्रति बॉटल होता, पण सरकारने ती खरेदी करताना 220 रुपयाला बॉटल खरेदी केली. अशा प्रकारच्या 19,68,408 एवढ्या बॉटल खरेदी करण्यात आल्या. त्याचबरोबर नॅनो DAPची खरेदी करताना बाजारभाव 288 रुपये होता, पण सरकारने खरेदी करताना 590 रुपयाला 19,57,458 बॉटल खरेदी केल्या आणि या दोन वस्तू खरेदी करताना 88.2 कोटीचा घोटाळा झाल्याचा आरोप दमानिया यांनी केलेला आहे. त्याचबरोबर मेटल डिहाइड खरेदी करताना सुद्धा खूप मोठा घोटाळा झालेला आहे. 225 रुपये ते 817 रुपये प्रति किलो असा बाजारभाव असताना 1275 प्रति किलो एवढ्या भावाने मेटल डिहाइडची खरेदी करण्यात आली आणि यामध्ये सुद्धा 9.2 करोडचा घोटाळा सरकारकडून करण्यात आला. बॅटरी स्पेअरची खरेदी करताना सुद्धा मंत्री महोदयांनी खूप मोठा घोटाळा केलेला आहे. म्हणजेच काय, बाजारभावामध्ये बॅटरी स्पेअरची किंमत जी आहे ती 2450 रुपये होती. MIDCच्या वेबसाईटवरती किंमत 2946 रुपये होती, पण मंत्री महोदयांनी बॅटरी स्पेअर जे आहेत ते 3425 रुपयाला खरेदी केलेले आहेत. त्यामुळे झालं काय की जास्त लोकांना लाभ मिळण्याऐवजी कमी लोकांना लाभ मिळाला. एस्टिमेटनुसार 5,39,933 लोकांना या योजनेचा लाभ मिळायला हवा होता, पण जास्तीची रक्कम दिल्यामुळे 2,36,427 लोकांनाच या बॅटरी स्पेअरचा लाभ घेता आला. मुंबई हायकोर्टच्या नागपूर बेंचने महाराष्ट्र सरकारला बॅटरी पंपाविषयी नोटीस बजावलेली आहे. त्यामध्ये 0.6 मध्ये कोर्टाने स्पष्ट नमूद केलेलं आहे की या योजनेचे पैसे शेतकऱ्याला डायरेक्ट DBT द्वारे देता येतात, तर तुम्ही असं का केलेलं आहे? बॅटरी स्पेअरच्या खरेदीमध्ये सुद्धा 23.5 करोड एवढा घोटाळा मंत्री महोदयांनी केला आहे, असा आरोप अंजली दमानिया यांनी लावला आहे. कापूस साठवण्याच्या पिशव्या खरेदी करताना सुद्धा मंत्री महोदयांनी खूप मोठा घोटाळा केलेला आहे. ICAR आणि Central Institute of Cotton Research Nagpur यांनी 577 रुपयाला 20 कापूस साठवण्याच्या बॅगा विकत घेतल्या होत्या, पण मंत्री महोदयांनी 1250 रुपये प्रति नग अशा 6,18,032 एवढ्या पिशव्या खरेदी केल्या. 577 रुपयाला 20 बॅगा मिळत असताना 1250 रुपयाला एक बॅग कशी काय घेतली, असा आरोप अंजली दमानिया यांनी मंत्री महोदयावरती केलेला आहे.
ICRने ज्या व्यक्तीकडून 577 रुपयाला 20 बॅगा विकत घेतल्या होत्या ते व्यक्ती म्हणजे पुरुषोत्तम हिरुडकर यांनी ABP माझाशी बोलताना सांगितलं की ज्या बॅगा ICRला दिल्या होत्या त्या अत्यंत मजबूत होत्या, पण सरकारने 1250 रुपयाला ज्या बॅगा खरेदी केलेल्या आहेत त्या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या आहेत.
जी बॅग तुमची 577ची आणि ही 1250 रुपयाची, खरोखर ही बॅग 1250च्या लायकीची आहे? कारण तुम्ही या क्षेत्रातले जाणकार आहात.
नाही, ही 1250च्या तर सोडा, ही 577च्या पण लायकीची बॅग नाही आहे. ही 300, 350, 400 रुपयाला बॅग बनवून जातात. आणि यामध्ये म्हटलं तर यामध्ये स्टील हुक पण लावलेले नाही आहे. त्यांनी जे टेंडरमध्ये स्पेसिफिकेशन दिलं होतं त्या स्पेसिफिकेशनप्रमाणे ही बॅग आहे नाही.
त्याचबरोबर पुरुषोत्तम हिरुडकर हे म्हणतात की ज्या वेळेस कापसाच्या पिशव्यांचं टेंडर निघालं होतं त्या टेंडरमध्ये स्पष्ट असा कापूस साठवण्याच्या पिशव्यांचा उल्लेख नव्हता, त्यामुळे मला हे टेंडर भरता आलं नाही.
आणि केंद्र सरकारच्या संस्थेने तुमची बॅग 577 रुपयामध्ये विकत घेतली, तर जेव्हा महाराष्ट्रासाठी 6,18,032 बॅगेच्या पुरवठाचा टेंडर निघाला, तुम्ही तो टेंडर का भरला नाही? तुम्ही त्यात सहभागी का नाही झाले?
ॲक्च्युअलमध्ये तो टेंडरमध्ये सहभागी न होण्याचं कारण असं की जे ते टेंडर निघालेलं होतं ते परफेक्शन ऑफ पॅनल या नावाने निघालं होतं. त्यामध्ये कुठेच काही कॉटन पिकिंग बॅगचा, स्टोरेज बॅगचा उल्लेख केलेला नव्हता.
या कापूस साठवण्याच्या पिशवीमध्ये जवळजवळ 41.59 कोटी एवढा घोटाळा मंत्री महोदयांनी केलेला आहे, असा आरोपच अंजली दमानिया यांनी लावलेला आहे. हा घोटाळा अत्यंत चालाक पद्धतीने करण्यात आला. 12 मार्च 2024ला महाराष्ट्र सरकारने एक GR काढला आणि त्या GRमध्ये कृषी आयुक्तांना या सर्व प्रकरणाचं नियंत्रण अधिकारी बनवलं. पण 15 मार्च 2024ला कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी मुख्य सचिवांना एक कडक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलं की यामध्ये ज्या वस्तू आहेत त्या महाबीज किंवा KVK म्हणजे सरकार मान्य कंपन्या बनवत नसल्यामुळे या सर्व वस्तूंचा लाभ जो आहे तो आपल्याला DBTद्वारे द्यावा लागेल. हे सर्व प्रकरणाची बाब मी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना समजावून सांगितलेलं आहे, तरीसुद्धा त्यांनी 12 मार्चला जो GR काढला त्यामध्ये बदल का केला? 16 मार्चला डॉक्टर गेडाम यांना पत्राद्वारे उत्तर देण्यात येतं आणि त्यामध्ये सांगण्यात येतं की हे प्रकरण मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून मान्य केलेलं आहे. पण आपण या आधीच पाहिलेलं आहे की मुख्यमंत्र्यांकडे असा कोणताही अधिकार नव्हता, कारण मुख्यमंत्री 62 वस्तूपैकी एकही वस्तू डीबीटीतून काढू शकत नव्हते. जर का त्यांना वस्तू ॲड करायची असेल तर ते वस्तू ॲड करू शकत होते. तरीसुद्धा या प्रकाराला विशेष बाब म्हणून कशी काय मान्यता देण्यात आली हा प्रश्न अंजली दमानिया यांनी विचारला आहे. 16 मार्च 2024ला जे गेडाम यांना पत्राद्वारे उत्तर देण्यात आलं ते पत्र सुद्धा पोस्ट डेटेड असल्याचा संशय अंजली दमानिया यांनी व्यक्त केला, कारण पत्रावरती ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या सह्या आहेत त्या अधिकाऱ्यांच्या सह्यांसमोर मे महिन्यातील 24 ते 27 तारीख आहे.
त्यामुळे हे पत्र सुद्धा पोस्ट डेटेड असण्याची शक्यता आहे. आपण केलेला घोटाळा उघडा पडू नये म्हणून अशा प्रकारचं पोस्ट डेटेड पत्र लिहिण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणाची विशेष बाब म्हणजे निविदा निघण्याआधीच पैशाचं वाटप सुरू करण्यात आलं. नॅनो युरिया आणि नॅनो DAP साठी 6 मार्च आणि 28 मार्चला ॲडव्हान्स देण्यात आलं, तर 30 मार्चला याची निविदा काढण्यात आली. त्याचबरोबर मेटल डिहाइडच्या बाबतीत पण असंच झालं. 16 मार्चला याचं ॲडव्हान्स देण्यात आलं, तर 9 एप्रिल 2024ला याची निविदा काढण्यात आली. बॅटरी स्पेअरमध्ये सुद्धा 28 मार्चला ॲडव्हान्स देण्यात आलं, तर 5 एप्रिलला याची निविदा काढण्यात आली. आणि कापूस साठवण पिशवीमध्ये सुद्धा 16 मार्चला ॲडव्हान्स देण्यात आलं, तर 23 एप्रिलला याची निविदा काढण्यात आली. या सर्व प्रकारामध्ये 161.68 कोटी एवढा मोठा घोटाळा झाल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे. अंजली दमानिया यांचं हे म्हणणं आहे की बाजारभावाप्रमाणे आपण हा घोटाळा उघडा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण बल्कमध्ये वस्तू घेतल्यामुळे अजून त्या 20% स्वस्त मिळाल्या असतील, त्यामुळे हा घोटाळ्याचा आकडा जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर याचं टेंडर नंबर 2 सुद्धा निघालं होतं, पण त्याची RTI वरती अजून माहिती मिळाली नाही. त्यामुळे अंजली दमानिया यांचं हे म्हणणं आहे की हा जवळजवळ 300 कोटीपेक्षा जास्तचा घोटाळा असू शकतो. या आरोपानंतर धनंजय मुंडे यांनी तातडीने पत्रकार परिषद घेतली आणि सर्व आरोप फेटाळून लावले. उलट त्यांनी दमानिया यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा ठोकणार आहे असं सांगितलं. धनंजय मुंडेने सर्व आरोप फेटाळून लावले आणि सांगितलं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या परमिशननी सर्व जे आहे तो व्यवहार झालेला आहे, यामध्ये अजिबात सुद्धा फेरफार झालेली नाहीये.
ही संपूर्णपणे नियमात व शासनाच्या धोरणाला अनुसरूनच राबवण्यात आलेली आहे. त्यांनी केलेले आरोप हे केवळ फक्त आज या कृषी विभागाचे काढलेत म्हणून नाही, आपण मागचे आज 58 आम्ही दिवसच मोजतोय, मागच्या 50 दिवस ते वेगवेगळे आरोप माझ्यावर करतच आलेले आहेत. त्यातला एकही आरोप आत्तापर्यंत आपल्या सगळ्या मीडियानी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपल्या माध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्राची जनता जी पाहते ते सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. कोणतीही बाब DBT मधून वगळण्याचे अथवा समाविष्ट करण्याचे संपूर्ण अधिकार हे नियमातील तरतुदीनुसार माननीय मंत्री म्हणजे कृषी त्यावेळेस मी असताना माननीय मुख्यमंत्री यांचे आहेत आणि या प्रक्रियेमध्ये सुद्धा याच कार्यपद्धतीचा अवलंब केलेला आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री वित्त व माननीय मुख्यमंत्र्यांच्या ही बाब सादर करून त्यांच्या पूर्वमान्यतेने ही प्रक्रिया अंतिम केलेली आहे.
धनंजय मुंडेच्या पत्रकार परिषदेनंतर एबीपी माझाने या प्रकरणाची छानबीन केली आणि त्यांना हे स्पष्ट दिसून आलं की धनंजय मुंडे यांनी बाजारभावापेक्षा जास्त किमतीमध्ये वस्तूची खरेदी केलेली आहे.
प्रज्ञा, धनंजय मुंडे यांनी दावा केलेला होता की जे बॅटरी स्प्रेयर आहे ते त्यांच्या अधिकाऱ्यांनी 2857 रुपयांमध्ये खरेदी केला, मात्र तो GST विना असलेला दर होता. मुळात शासनाला तो बॅटरी स्प्रेयर जो आहे तो 3426 रुपयामध्ये पडलेला होता. मात्र जेव्हा नागपूरच्या बाजारपेठेमध्ये जाऊन एबीपी माझाने त्या संदर्भातला रिअलिटी चेक केला तर सध्या सुद्धा त्याच क्षमतेचा म्हणजे 12 वोल्टची बॅटरी आणि 12 एम्पियर क्षमतेचा जो बॅटरी स्प्रेयर आहे तो GST विना 2321 रुपयामध्ये आणि GST दिल्यानंतर 2600 रुपयामध्ये उपलब्ध होत आहे. तर बाजारामध्ये जर एक पंप खरेदी करायला आपण गेलो तर 2600 रुपयामध्ये तो GST paid केल्यानंतर मिळत आहे. तर शासनाने जवळपास 2,37,000 पेक्षा जास्त तसे बॅटरी स्प्रेयर खरेदी केले, बल्कमध्ये खरेदी केली, तरी ते 3426 रुपयामध्ये का खरेदी करण्यात आला हा प्रश्न उपस्थित होतोय. धनंजय मुंडे जरी दावा करत असले की आम्ही सर्वात स्वस्त दरामध्ये तो खरेदी केला, तरी तो दावा जो आहे तो खरा दिसत नाही. एवढंच नाही तर काही महिन्यांपूर्वी जो महाराष्ट्र कृषी उद्योग विकास मंडळ आहे त्यांनीच तो बॅटरी स्प्रेयर जो आहे तो 2190 रुपयामध्ये खरेदी केलेला होता. त्या संदर्भातले हे जे परचेस ऑर्डरची कॉपी जी आहे ती एबीपी माझाकडे मिळालेली आहे. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी तोच महामंडळ 2190 रुपयामध्ये तो बॅटरी स्प्रेयर खरेदी करत असताना काही महिन्यानंतर जेव्हा ही संबंधित योजना लागू करण्यात आली तेव्हा तो बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयर जो आहे तो 3426 रुपयांचा कसा काय झाला तो प्रश्न उपस्थित होतो.
एबीपी माझाच्या रिपोर्टनुसार कुठेतरी दमानिया यांनी धनंजय मुंडेवरती केलेले आरोप खरे होताना दिसत आहेत. जर बाजारभावापेक्षा जास्त किमतीने वस्तू घेणं हा घोटाळा नसेल तर मग 2019मध्ये धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडेवरती फोन खरेदी करताना जास्त किमतीमध्ये फोन खरेदी करून घोटाळा केल्याचे आरोप लावले होते, ते कसे काय लावले होते?
पंकजा मुंडे यांच्यावरती मोबाईल गैरव्यवहाराचा आरोप धनंजय मुंडेंनी केला. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका यांना अँड्रॉइड फोन घेण्याला महिला आणि बालविकास खात्यानं मंजुरी दिली, मात्र यात मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप मुंडेंनी केला. 1,20,335 फोन विकत घेण्याचा निर्णय सरकारनं घेतला. 8,777 रुपये या दरानं मोबाईल फोन विकत घेतले. यासाठी 106 कोटी 82 लाख रुपयांचा खर्च करण्यात आला. मात्र बाजारात हा फोन 6,000 ते 6,400 रुपयांना ऑनलाईन मिळतो असा दावा त्यांनी केला.
या सर्व प्रकारानंतर एकच गोष्ट लक्षात येते मित्रांनो, की राजकारणी लोक जनतेला लुटत आहेत.
आपल्या टॅक्सचा पैसा सरकारी तिजोरीत जातो आणि या तिजोरीची चावी या मंत्री आणि संत्रीकडे असल्यामुळे हे लोक त्या पैशाचा अशा पद्धतीने गैरवापर करतात आणि सरकारी तिजोरीतला पैसा घोटाळा करून लुबाडत आहेत. धनंजय मुंडेंवरती झालेले आरोप किती खरे किती खोटे हे येणारा काळच ठरवेल, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की तुमचा आमचा टॅक्सचा पैसा सरकारी तिजोरीत सुरक्षित आहे की नाही. खरं तर आपला देश महान आहे, पण राजकारणी लोक या देशाला भ्रष्टाचार करून बदनाम करत आहेत. तर आता शेवट एवढं सांगेन की अंजली दमानिया म्हणतात की मेरा भारत महान, राजकारणी असताना आणि भ्रष्टाचार होत असताना सुद्धा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.